नमस्कार मित्रांनो, 15 जुलै 2024 विमा पॉलिसीवरचा GST हा कमी झाला पाहिजे ही कालच्या मागणीनंतर आजची नवीन मागणी आपण आपल्या सगळ्यांच्या साठी. सेक्शन इन्कम टॅक्सचा सेक्शन 80 क 80C नुसार आपण ज्या गुंतवणूक करतो, जे हाऊसिंग लोनचं प्रिन्सिपल पे करतो किंवा मुलांच्या फी पे करतो, यासाठीची जी विमे सवलत आहे इन्कम टॅक्समधली, करामधली, ती 1.5 लाख रुपयाची आहे. माझ्या माहितीप्रमाणे ती जवळपास 2007-8 पासून तशीच्या तशीच आहे, 1.5च लाख रुपये आहे. तर ती सवलत ही जास्तीत जास्त वाढावी, 3 लाख, 4 लाख, 5 लाखापर्यंत जावी अशी अपेक्षा आपल्या मध्यमवर्गीय बांधवांना आहे. तर माननीय अर्थमंत्र्यांनी 80Cची सवलत ही 1.5 लाखावरून 3 लाख ते 4.5 लाख, किमान 3 लाख, 3 लाख तर कमाल 4.5 ते 5 लाखापर्यंत न्यावी, ही दुसरी रास्त अपेक्षा आपण माननीय अर्थमंत्र्यांकडनं करतोय. आज इथंच थांबतो. स्वाभिमानाने बोलूया मी मध्यमवर्गीय. नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.